तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. तुळशीची देवी लक्ष्मी म्हणून पूजा केली जाते. तुळशीच्या रोपाची नियमित पूजा केल्यास भगवान विष्णू तसेच देवी लक्ष्मी प्रसन्न होते. असं मानलं जातं की त्यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतात. घरात नेहमी शांती राहते आणि संकटाचा नाश होतो. मात्र तुळशीशी संबंधित उपाय पद्धतशीर केले तरच या समस्या टाळल्या जातात. हे उपाय गुरुवार आणि शुक्रवारी सर्वात प्रभावी आहेत, परंतु आपण इतर काही शुभ दिवशी देखील हे उपाय करू शकतो. तर चला मग जाणून घेऊया तुळशीशी संबंधित काही उपाय ज्यामुळे घरावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. हिंदू शास्त्रात प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशीला तुळशीच्या शृंगार साहित्य अर्पण केले पाहिजे. यामध्ये बांगड्या, बिंदी, लाल चुनरी, हळद कुंकू इत्यादींचा समावेश असावा. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते असं मानलं जातं. याने व्यक्तीच्या इच्छा देखील पूर्ण होतात. उसाचा रस अर्पण करणे शुभ मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक पंचमी तिथीला पाण्यासोबत उसाचा रसही तुळशीला अर्पण करा. असं मानलं जातं की उपायाने घरात नेहमी धन, सुख, शांती राहते, जीवनात आनंद वाढतो, तसेच सर्व प्रकारच्या त्रासांपासून मुक्ती मिळते. जीवनात सुखी होण्यासाठी घरामध्ये तुळशीपूजन अवश्य करावे. विधीनुसार तुळशीची पूजा केल्यानंतर नियमित पाणीही अर्पण करावे. असं केल्याने तुळशीचे रोप समृद्धी राहते, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या कुटुंबावर धनाचा वर्षाव होतो. तुळशीला कच्चे दूध अर्पण करणे शुभ मानले जाते. वास्तविक कच्चे दूध फक्त गुरुवार आणि शुक्रवारीच अर्पण करावे. मात्र एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाला दूध अर्पण केल्यास फायदेशीर ठरते. असं केल्याने व्यक्तीच्या अशुभ गोष्टी दूर होतात, जीवनात आनंद येतो असं मानलं जातं. तर हे काही उपाय आहेत जे तुळशी संबंधित केल्यास आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी राहते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि भगवान विष्णूचा आशीर्वाद आपल्या परिवारावरती कायम राहतो. तर दिलेली माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.